मी खायला बनायची आहे.
खाने में क्या बना रहे हैं आप?
हम का?
हाँ.
हम हे बनाले.
हे क्या?
ते हमने खाले नाही का? ते खाले नाही का आपण? हे खाले नाही का?
हमने क्या खाया बट?
हमने
हाँ.
हमने ना हो नाही का खाया का चॉकलेट वगैरे? चॉकलेट होते बरं होते चॉकलेट.
अरे, याचं नाव काय मराठीमधून सांग, काय म्हणतात?
काय बोलता?
तू सांग.
तू सांग.
मी कशाला सांगू? तू बनवते ना, मग तू सांग ना त्याचं मेनूचं नाव. हं? ऐक ना, तू नको ना करू काही, मी करते ना बाळा.
मी करतो बाळा.
नको ना करू.
नाही करतो मी बाळा.
मम्मा आहे ना प्रिष्का.
नाही.
मग मी जाऊ का रूममध्ये?
नको.
आणि तुला चटका लागला तर मग काय करायचं?
चक्का नाही लागला.
हं? अशा कशाने लागणार? तिकडे तवा गरम आहे बघ.
हे चक्कर आहे.
मग चक्का येतो, हं?
नाही, मी तर माग आहे.
कुठे मांग आहे तू?
इकडं.
आणि लागला की चटका मग समजेल का? ऐक ना, मम्मा करते, तू रूममध्ये जा.
नाही.
तू छोटा आहे बाळा अजून.
नाही, मी मोठं आहे.
ऐक ना बाळा.
नाही, मी मोठं आहे मम्मा.
तू मोठं आहे.
हा.
तू काय बनवते मग?
मी का आता थांब, मी टाक अरे.
मीठ, मीठ तर संपलं. आता कसं बनवणार?
कसं?
कसं म्हण.
मम्मा तुझा, मी मोठी ना तुझा.
मग तू करते का?
हा.
आणि मम्मा काय करेल?
तुझा दादावर.
हा.
दादावर.
डॅडा जवळ जाऊ का? बरं, आणि तू करते का स्वयंपाक?
हा.
हां, तुम्ही राहू द्या, ज्यावेळेस तुम्ही करण्यासारखा होणार ना त्यावेळेस करा, आता राहू द्या. मम्मा करते आता.
नाही.
खाली पडेल ते सगळं सगळं.
खाली नाही, मला पाहिजे.
प्रिष्का, ऐक ना बाबा.
खाव दिले दिले.
दिले दिले.
दिले, तुम्हाला हाताने दिले खायला भेटतात.
बर बर, ओके बेबी, बनव.
दिलं.
बघ बघ, किती छान बनवते बघ मम्मा.
शिकी तिखट आहे खूपच.
तिखट आहे?
हा.
हो.
हो, तिखट आहे.
ती मला म्हणते तू रूममध्ये जा, तिखट ते फार, तुला तिखट लागेल.
खूप होत होते, हा तिखट होतं मग हाची होतं मग.
आची कसं होतं? आची.
कसं होतं प्रिष्का?
हाची आठी होतं मग. खायचं असतं ते.
बापरे प्रिष्का, बापरे.
मी तिखटच बोलायची.
तू तिखटच बनवतीये?
हो.
प्रिष्का, मला नाही खाता येणार तिखट.
पण हा ना, आम्ही तिखट खात नाही ना प्रिष्का.
नाही, आम्ही पण नाही खात तिखट, तुम्हीच खाता.
मग मग आम्हाला तिखट लागेल ना, मग आम्ही काय खायचं?
तुम्ही आपण आपल्याला भाजीपुरी, भाजीपुरी.
भाजीपोली, भाजी.
मग हे धिरडे कोणाला बनवतोय आपण?
दादासाठी.
मग दादा पण तिखट खात नाही ना.
खाते.
झालं आता?
नाही.
सोडा आता.
नाही.
दादा, हिला घेऊन जा बरं आता.
चला.
प्लीज ना बेबी.
अरे बापरे.
पडणार खाली काहीतरी. एक तर तुम्ही पडणार नाही, तर ते पीठ खाली येणार. चला, जा दादाकडे.
नाही, मला नाही बोलवायचंय मला.
बरं, तू हे बनव आता, मग तुला दाखव. हं?
मग मी बनवते, मग तू बघा आणि मग तू कर सेकंड हा.
नाही.
पिशा, खूप वेळ झालाय बाळा.
मी बोलतो छान. कोंबडी कधी मम्माला हेल्प करते, ती मोबाईल म्हटली तर मी तुला हेल्प करते.
तशी तू मला हेल्प करतं का? Thank you माय पिल्लू, बट आता नको ना तू करू. आता नको टाकू पाणी, ऑलरेडी तिची थिकनेस व्यवस्थित झालेली आहे. नो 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 नो, नको नको नको, प्लीज प्लीज, नको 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 नको, नो नो बच्चू, नो. अगं हे बघ, झाली त्याची थिकनेस व्यवस्थित. तिशा, नो प्रिशका, नको.
टाकलं मी पाणी.
मामा खूप छान आहे. हत्त कलून कलून माझ्याकडनं पीठ घेतलं आणि स्वतः धिरडे बनवले आणि शेंगदाण्याची यम्मी यम्मी चटणी पण बनवली. आम्ही सगळ्यांनी मिळून ती खाल्ली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे लग्न बघा आता. म्हण ना प्लीज. बरं बरं, नको म्हणू, नको म्हणू, नको म्हणू. बरं, सॉरी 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 sorry.